गाईज, मी एक कविता लिहिली आहे, म्हणजे ट्राय केलंय, तर मी आज तुम्हाला ते वाचून दाखवते. ट्राय करते ते पण. आयुष्यात काय चाललंय काहीच कळत नाहीये. शरीर थकलंय, असं वाटतंय सगळं काही संपलंय. डोक्यात पैसे कमवायचा विचार चालू आहे, शरीर आराम मागतंय आणि मनात पाहिलेलं स्वप्न पूर्ण करायची इच्छा आहे. दुपारी खूप भूक लागते, पण तितका वेळ नाहीये. रात्री वेळ आहे, पण जेवण जात नाहीये. दुपारी जी झोप येते ती रात्री येत नाहीये आणि सकाळी त्या झोपेतून जाग येत नाहीये. आयुष्यात काय चाललंय काहीच कळत नाहीये. आयुष्यात आता सुखाचे दिवस आणि आनंद हवाय, पण वाट्याला येतंय ते फक्त दुःखच. नकोय आता ते रोजचं टेन्शन आणि डिप्रेशन. हवी ती फक्त शांतता आणि आनंदी जीवन. असं वाटतंय द्यावा सगळं सोडून, असं वाटतंय द्यावा सगळं सोडून. पण मी काय म्हणते मित्रा, जे सोडून देतात ना ते लुझर असतात and you are always winner.